काय महाराज, कुठपर्यंत पोहोचले आज?
नमस्कार मित्रांनो, मी अजय सामनेकर, माझ्यासोबत अ, व्हिडिओग्राफर अ, नितीन मुळे आहेत. आम्ही काल विमलेश्वरवरून समुद्रमार्गे मिठी तलाई येथे पोचलो आणि मिठी तलाईला आम्ही रात्री मिठी तलाई आश्रमामध्ये मुक्काम केला आणि आज सकाळी मिठी तलाईहून निघालो आणि मिठी तलाईपासून इथे अ, भाडभूत नावाचं जे गाव आहे तिथे पोचलेलो आहे. भाडभूत हे मिठी तलाईपासून अडतीस किलोमीटर आहे आणि आम्ही अ, या म, म, आपल्या गाडीच्या मार्गाने आलेलो आहोत. अ, म्हणजे जिथून अ, आपल्या अ, हा हा गाडीच्या मार्गाने सायकलने आलेलो आहो.
गाडीच्या मार्गाने सायकलने आलेलो आहे.
आणि हा जो केवट आश्रम आहे, या केवट आश्रमामध्ये आता आम्ही भोजन प्रसादी घेतलेली आहे. अत्यंत सुंदर असा आश्रम आहे आणि नर्मदा किनारी आहे. फारच मागील वर्षी आम्ही ज्यावेळेला आलो होतो त्यावेळेला या मंदिराचं बांधकाम सुरू होतं. आता हे मंदिर पूर्ण बांध बांधकाम झालेलं आहे. भाडभूतेश्वर मंदिर आहे, अत्यंत पुरातन असं मंदिर आहे. जुनं मंदिर इकडे मागच्याच बाजूच्या साईडला आहे, हे नवीन मंदिर तयार झालेलं आहे. मुखी महादेव मंदिर आहे.
नर्मदे हर.
जे भाडभूतेश्वरमध्ये हे दत्त मंदिर आहे. दत्त मंदिराची स्थापना दोन वर्षापूर्वी झाली होती आणि मागील वर्षीचा इतिहास सांगायचा झाला तर असा झालं की मागील वर्षी आम्ही परिक्रमा पूर्ण परिवारासह परिक्रमा करायसाठी आलो होतो आणि रात्री दहा वाजता आम्ही या भाडभूतेश्वरला पोहोचलो. परंतु आम्हाला तिथे कुठे राहायची व्यवस्था झाली नाही. तर आम्ही रात्री इथे आलो तर आम्हाला एका जणांनी सांगितलं की बा इथे याला एक वर्ष पूर्ण झालेलं आहे या मंदिराला, तर आपण तिथे जा, तिथे जेवायची व्यवस्था आहे. आणि आम्ही इथे आलो आणि इथे आल्यानंतर असं पाहिलं की सगळ्यांचे जेवण आटपले होते आणि जे आचारी होते ते सगळं सामान घेऊन घरी निघून गेले होते. तिथे लोक बसले होते. त्या लोकांना फार वाईट वाटलं की आपण यांना जेवू घालू शकत नाही म्हणून. तर त्यांनी आम्हाला म्हटलं की बा महाराज, आम्ही तुम्हाला हॉटेलमधून सुद्धा जेवण जेवण आणून देऊ शकतो. तर आम्ही त्यांना असं म्हटलं की नाही बुवा, आम्ही परिक्रमा करतो आहे, आम्ही असं ठरवलेलं आहे की आश्रमातच जेवायचं. तर त्यांनी म्हणे फल चलेंगे क्या? तर म्हटलं ठीक आहे. म्हणून त्यांनी फळ आणायसाठी ते गेले, फळ आणि दूध आणण्यासाठी. आणि त्यांनी फळ आणि दूध आणलं आणि दूध गरम करायसाठी तो जो व्यक्ती होता गेलेला तो त्या मा आश्रमाचे जे पुजारी आहे त्या पुजारीच्या रूममध्ये गेला आणि पुजाऱ्याच्या रूममध्ये गेल्यानंतर त्यांनी पुजाऱ्याने विचारलं क्या कर रहे हो? तो बोले महाराज जी चार मूर्ति आए है, बोले उनको भो- दूध दे रहा हो बोले गरम करके, क्योंकि भोजन प्रसादी खत्म हो गई बोले. तर महाराजजींनी त्यांना म्हटलं की का खतम हुई है? तर त्यांचा जो अक्षर तुम्हाला सांगतो की नर्मदेची कृपा आहे की चारच माणसाचं जेवण त्या माणसांनी ते ठेवलेलं होतं. आणि त्या दिवशी आम्ही म्हणजे चार पुऱ्या प्रत्येकाला चार चार पुऱ्या मिळाल्या आणि आम्ही तिथे जेवण केलं आणि आज त्या दिवशी तिथे आम्ही विश्राम केला. अत्यंत सुंदर असं मंदिर आहे, नर्मदा किनारी आहे. नर्मदे हर.